रील स्टार फिल्मचा मी मुख्य कलाकार आणि माझ्यासोबत आहे उर्मिला जगताप.
हॅलो, हाय, नमस्कार. आणि मी या सिनेमात अनिता नावाची भूमिका करते, जी रील स्टारची, फेमस रील स्टारची बायको आहे.
आपल्या भूमिकेबद्दल.
मी फिल्ममध्ये भानुदास नावाचं कॅरेक्टर करतो, जे की एक फेरीवाला आहे. एक सामान्य गरीब कुटुंबातलं ते पात्र आहे. आणि आपण बघतो की गरीब गरीब कुटुंबात एखादी वस्तू, काही गाडी वगैरे विकत घ्यायची म्हटलं तर जुगाड आला, पैसे साठवणं आलं, उसनवारी आली, व्याजानं पैसे घेणं आलं. तर हे एक असं एक कॅरेक्टर आहे की जे जिवंत कॅरेक्टर वाटेल तुम्हाला फिल्ममध्ये. त्याच्या आजूबाजूला जी गोष्ट घडते तर ती तुम्हाला असं वाटेल की तुमच्या आजूबाजूला, तुमच्या घरात घडते. इतकी ती खरी गोष्ट आहे, इतकी तुमच्या ती जमिनीतली गोष्ट आहे. आणि फिल्ममध्ये माझ्या बायकोचा रोल उर्मिलाने केलेला आहे.
सो मी या फिल्म मध्ये अनिता नावाची भूमिका करते, जी भानुदासची बायको आहे. आणि अनिता खूप स्वप्न बघणारी आहे. तिला आजच्या परिस्थितीत जी तिची गरीब परिस्थिती आहे त्यात तिला राहायला अजिबात नाही आवडत. तिला खूप मोठी मोठी स्वप्न बघायला आवडतात. ती नवऱ्याला फोर्स करते बाईक घेण्यासाठी की आपण बाईक घेऊया, कारण तुझ्यापेक्षा लहान असलेल्या मित्राने बाईक घेतली, तू पण घे. आणि आपण म्हणजे तिचं स्वप्न आहे की आपली मुलं मोठी झाली पाहिजेत, आपल्याकडे जर बाईक असेल तर आपल्या मुलांकडे फोर व्हीलर असली पाहिजे, चार चाकी असली पाहिजे, अशी ती अनिता आहे. आणि खूप मजा आहे, मस्ती आहे, सस्पेन्स आहे, ॲक्शन आहे, ड्रामा आहे आणि खूप सुंदर अनिता आणि भानुदासची एक केमिस्ट्री आहे. ती केमिस्ट्री तुम्हाला ऑन स्क्रीन थोड्या वेळात बघायला मिळेलच.
आणि आणखीन एक अर्थानं की हे कोलॅबरेशन आहे. रील्स म्हणाले की कोलॅबरेशन हा शब्द आपल्या डोळ्यासमोर येतो. तसंच हे केरळच्या टेक्निशियन आणि महाराष्ट्रातल्या कलाकारांचं एक सुंदर असं कोलॅबरेशन आहे, जे की आज <clears throat> पूर्ण महाराष्ट्रात, संपूर्ण महाराष्ट्रात रिलीज झालंय. तुम्ही तुमच्या जवळच्या चित्रपटगृहात नक्कीच बघा. Thank you.
Reel star या चित्रपटावर असं वाटतं की सोशल मीडियाचं काहीतरी कनेक्ट असल्यासारखं.
नक्कीच. म्हणजे कुठलीही फिल्म करायला एखादा विषय लागतो, तसा आमच्या फिल्ममध्ये हा एक भरपूर मसाला आहे. म्हणजे ट्रॅजेडी, कॉमेडी, ॲक्शन, लव सगळं आहे फिल्ममध्ये. एक पत्रकार आणि एक रील स्टार हे असे मिळून ह्या कथानकाला कसा ट्विस्ट अँड टर्न देतात हे तुम्हाला फिल्ममध्ये नक्कीच पाहायला मिळेल.
प्रेक्षकांना काय आव्हान करा?
मी प्रेक्षकांना एवढंच आवाहन करेल की मराठी माणूस म्हणून मी तुम्हाला हे सांगू इच्छितो की आज रील्स तुमच्या घरात लहानापासून वृद्धांपर्यंत सगळे रील्स बनवतात, तर हा तुमच्या गमती जमतीचा आणि तुमच्या जवळचा विषय आहे. म्हणून प्लीज तुम्ही मराठी सिनेमाला पाठिंबा द्यावा, सपोर्ट करावा, ही माझी अपेक्षा.
आजपर्यंत मराठी सिनेमामध्ये, मराठी इंडस्ट्रीमध्ये अशी ॲक्शन नाही झाली, असे सीन्स नाही झाले. ते सीन्स बघण्यासाठी तुम्हाला हा सिनेमा बघावा लागेल. एका सामान्य माणसाची असामान्य गोष्ट म्हणजे रील स्टार आहे आणि त्याचा खरा संघर्ष बघण्यासाठी तुम्हाला नक्कीच हा सिनेमा आवडेल आणि प्लीज बघा आणि खूप प्रेम करा आमच्या टीमवर.
चित्रपटात एकूण गाणे किती आणि नवीन जोडी दिसते, तर तुमचं आवडतं गाणं कोणतं?
ओके, पाच गाणी आहेत. त्यातलं माझं सगळ्यात आवडतं गाणं फुलोरा आहे, जे सिनेमा बघितल्यानंतर कळेलच, अजून रिलीज झालेलं नाहीये. आणि गर गर गरा हे पण माझं अत्यंत आवडतं गाणं आहे. आणि ही फक्त दोनच नाही आहे, तर सिनेमातली पाचही गाणी आउटस्टँडिंग आहेत आणि सगळ्यांना ती ऐकायला इतकी छान वाटतील. म्हणजे मी इतकी खात्री देऊ शकते की एकही व्यक्ती बोलणार नाहीये की हे गाणं मला नाही आवडले. सगळी गाणी सुंदर आहेत.
तुमच्या व्यतिरिक्त जे कलाकार आहेत त्यांच्यात आवडलेली भूमिका कुठली तुमच्या त्यांच्यापैकी?
असं नाही म्हणता येणार, कारण की तुम्ही स्वतः सिनेमा बघालाच आज. प्रसाद दादा, मिलिंद शिंदे, अनंत महादेवन, कैलाश वाघमारे, उर्मिला, म्हणजे माझे सगळेच कोस्टार जे आहेत तुम्हाला फिल्ममध्ये अजिबात ॲक्टिंग करतात असं वाटणार नाही. ते इतकी पात्र जगलीत सगळीच लोक आणि दमदार सिनेमा आहे, मल्टी स्टारर सिनेमा आहे की जो ब्लॉकबस्टर होणार यात.
तुमचा कसा अनुभव होता ज्येष्ठांसोबत काम करताना?
कमाल होता, कारण साऊथची टीम होती. पहिल्यांदा दडपण आलं होतं की केरळच्या टीमसोबत आपल्याला काम करायचंय. त्यांना आपली मराठी येत नाही, हिंदी येत नाही, सगळ्या मल्याळी लोक, सगळं मल्याळम माहोल होता पूर्ण सेटवर. अशा लोकांसोबत काम करायचं एक दडपण असतंच, पण ती माणसं खूप भारी आहेत. म्हणजे <laughs> डिरेक्टर म्हणून किंवा ती टेक्निकल टीम म्हणून खूप आउटस्टँडिंग लोक आहेत. आणि <laughs> त्या लोकांसोबत म्हणजे कधी कधी मजेशीर असं व्हायचं की कळायचंच नाही, मल्याळी कळायचंच नाही, पण त्यांच्या हावभावावरून किंवा इमोशन्समधून, डोळ्यातून जे एक्सप्रेशन करून दाखवायचे, तेव्हा मला कळायचं की ह्यांना काय म्हणायचं ॲक्टर म्हणून.
पहले एक मराठी मूवी हुई थी, तो हम लोग मराठी नहीं जानते लेकिन हिंदी जानते हैं. और पहले मैंने एक मराठी मूवी किया था, अन्या करके मूवी था. अधु कुलकर्णी, प्रथमेश परब, भूषण प्रधान, ये सब इसमें एक्टर थे. तो ये मूवी हिंदी और मराठी दोनों लैंग्वेज में थे. तो मराठी मूवी से हमारा पहला इंट्रोडक्शन अन्या के थ्रू किया, तो हमने मिलके अन्या किया. तो उसके बाद एक नया प्रपोजल आया, भूषण मंजुला की तरफ से एक स्टोरी आया, तो सुधीर कुलकर्णी ने स्टोरी लिखा, तो हमने इसको पढ़ा, हमको बहुत अच्छा लगा, स्टोरी बहुत अच्छा लगा, सोशल कमिटेड स्टोरी था, इसलिए हम करना चाहते हैं. और मराठी का हम लोग नॉवल पढ़ते थे केरला में, बचपन में हमारे लाइब्रेरी में मराठी नॉवल ट्रांसलेट करके हम पढ़ते थे, तो मराठी
Very much like to do this Marathi film. I think it is a very good. Everyone can feel this movie. I think it's a lot of emotions coming to me, so I can speak not right well, but this film can relate to common man, and not only for common man. It film can relate to every class level of audience. They can watch this film, they can experience the film, and they can get the content. That's what we are looking. We are telling some politics in this film, so they can get that content. We are happy.